हा विठ्ठलवाडी ते प्रेम ऑटो सर्कलपर्यंत जो नियोजित उड्डाणपूल आहे त्यामध्ये अशोकनगरमधील जवळजवळ दोनशे घरं आणि बुद्धभूमी फाउंडेशनची सुद्धा बऱ्याचशी जागा बाधित होत आहेत. शासनाला आम्ही आता के डी एम सी प्रशासनाला मागील दोन ते तीन वर्षापासून आम्ही पत्रव्यवहार करीत आहे. का यामध्ये जे घरं बाधित होत आहेत, जागा बाधित होत आहेत, त्यासाठी व्यवस्थित नियमाप्रमाणे नुकसान भरपाई, पुनर्वसन, मोबदला मिळाले पाहिजे. परंतु शासनाने या दृष्टीने रहिवाशांसोबत, बुद्धभूमी फाउंडेशनसोबत योग्य प्रकारे अजूनपर्यंत पत्रव्यवहार केलेले नाही आहे, आम्हाला आश्वस्त केले नाही. या व्यतिरिक्त या उलट इथे एक जोरावर म्हणजे शासकीय बळाचा जोरावर त्यांनी काम करण्याचा वारंवार प्रयत्न केलेला आहे. जे काही बिलकुल चुकीचं आहे. शासन अशा पद्धतीने बळप्रयोग करून कार्य करू नये, जेणेकरून लोकांची ते लोकांचा एक भावना व्यथित होईल, लोक दुःखी होईल. बुद्धभूमी फाउंडेशनचाही जो एक व्यापक धार्मिक व्यापक जो कार्य आहे, तो सामाजिक धार्मिक या का हा जो बुद्धभूमीचा कार्य आता देशाविदेशापर्यंत पोचलेला आहे, याकडेही शासन प्रशासनाने एक नम्र दृष्टी ठेवून एक एक चांगल्या भावना ठेवून त्यांनी व्यवस्थित पुढील एक न्याया न्यायिक मार्गाने विचार केला पाहिजे. अन्यथा इथे आपले जनता आणि बुद्धभूमी फाउंडेशनला कोणतेही पर्याय राहणार नाही. मग त्यासाठी काय शांततेच्या मार्गाने, मग संवैधानिक मार्गाने आंदोलन होईल, मोर्चे होईल, मग परिस्थिती शांततेतून हा अशांततेकडे पण जाऊ शकेल. त्यासाठी शासनाने अगोदरच वेळीच योग्य निर्णय घेतले पाहिजे.
या संदर्भात आपण महापालिकेच्या अधिकाऱ्यां अधिकाऱ्यांशी भेट घेतली होती का? त्यांनाच कळवलं होतं का?
हां, आम्हाला उपायुक्त श्री प्रसाद बोरकर यांनी दोनदा बोलवलेले आहेत, परंतु त्यांनी अजूनपर्यंत व्यवस्थित योग्य आम्हाला लेखी स्वरूपात काय नियमानुसार आश्वस्त केलेले नाही आहे.
ठीक आहे.